आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पक्षाचे महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या बैठकीचे नियोजन अक्कलकुवा तहसील कार्यालयाच्या पाठीमागे असलेले कुबेर पार्क येथील भारतीय जनता पक्षाचे क्षेत्रीय विधानसभा कार्यालयाचे कार्यालयात नागेश पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. बैठकीप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप वसावे, किरसिंग वसावे, नटवर पाडवी, नितेश वळवी, माजी पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट सुधीर पाडवी, अशोक राऊत, किशोर पाडवी, माजी सर उपसरपंच जगदीश वसावे, रोशन पाडवी, जयमल पाडवी, भूपेंद्र पाडवी, उपसरपंच सुरेश वसावे, रमेश पाडवी, सरपंच नरेश पाडवी, कै केवलराम वळवी, जयपाल वसावे, उमेश पाडवी, बाबू अराना, राजेंद्र वळवी, निलेश पाडवी, निलेश वळवी, अविनाश पाडवी, अमरसिंग वसावे, वैभव पाडवी, रायसिंग वसावे, ईश्वर वसावे, नरेश पाडवी, वीरसिंग पाडवी, मुकेश पाडवी, रायसिंग वळवी, खंडू तडवी, समीर वसावे, अमरसिंग वळवी यांच्यासह प्रमुख मान्यवर या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून त्यांनी विशेष बैठकीचे आयोजन केलेले होते व कार्यकर्त्यांकडून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही गोष्टी समजून घेतल्या. तालुक्यातील दहा गट व पंचायत समितीचे वीस गण यामध्ये आपली परिस्थिती काय असणार आहे याबाबत विशेष चर्चा कार्यकर्त्यांसोबत केली.